मित्रांनो, आमच्याकडे पाऊस झाल्यामुळे इकडे सगळं हिरवगार झालेलं आहे. तुमच्याकडे कसं वातावरण आहे सांगावे. पावसाचे वातावरण झालेलं आहे.
वाऱ्याचा आवाज बघा, वाऱ्याचा आवाज त्यांना.
हे घ्या वाऱ्याचा आवाज, बहुतेक येतच असेल. आला.
चल ऊस बीस दाखवा खाली, घास बीस दाखवा आपला.
खाली इथं ऊस आहे,
हा आमचा ऊस आहे, आमचा घास आहे, इकडे आमची मका आहे.
इथं घास आहे.
वरच्या कोणाला आमचं वावर तिकडे वाळून गेलंय, काँग्रेस झालंय. तो आमचा डोंगर आहे, ते आमचा डोंगर आहे, हाही आमचा डोंगर आहे.
<laughs>
हे आमच्या काचा आहेत, खिरपाळ आहे आमचं, हे आमचा जिना आहे.
काम चालू आहे इथं जिन्याचा कलर द्यायचं.
त्याला काम चालू आहे आमचं. हा आमचा भात वाढायचा कलसा आहे, भात वाढायचा कलसा आहे आमचा.
हे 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 कलरचा डब्बा, कलर संपला, ह्याच्यात कलर हे संपलेले. इकडं वावर नांगरलंय, रोट्या मारलाय.
जिन्याचा कलर कसा वाटत तुम्हाला?
इथं आंब्याचं झाड, कैऱ्या दिसू राहिल्या दोनच.
बरोबर, कोणता हात पुरत नसल्यामुळे त्या गायरा तशीच राहिलं, ते ऑटोमॅटिक पिकून खाली पडत. दोन नाही तीन आहेत त्या साईडला एक,
इथं गाया.
बरं का, त्या साईडला एक. आवळ्याचं झाड पोपटं कुठे ते कुठे तरी भुकात येते त्या तिकडे, तिकडे खालच्या झाडाकडे एवढं लांब दगड जाणार.
मोर कुकू राहिलाय.
मोरही कुठं तरी भुकत. पोपटांची अजून वेळ झालेली नाही मित्रांनो. पोपट येतात 11-12च्या पुढं या झाडावर आवळ्याच्या आणि इथं नारळाच्या झाडावर तेव्हा लवकर येतात, 9 9:30 पर्यंत, 8-9 पर्यंत.
हे आवळ्याचं झाड याच्यावरती येतात. तबा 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 तो पोपट बघा, तो पोपट.
आला एक पोपट दिसला का तुम्हाला? आला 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 गेला. काय नजर आहे बघितला ना? तेव्हा आला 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 आला. लय पोपट आहेत मित्रांनो आमच्याकडे. त्या चिंचेच्या झाडावर बसल्यात आता. चिंचेचं झाड आहे ना ते.
असे तर कुठं असतात, दगड दगड फेकून त्याला उठवलं असतं.
दगड फेकून जाऊन लागला मग. दगड फेकून म्हणजे फळं बिळं फेकून उठवलं असतं असं म्हणायचं त्याला.
<laughs> मित्रांनो, या झाडावरती पोपट राहतात.
आमच्या इकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय सर्वांनी कमेंट करून कळवा. ते संडास आहे.
इथं घर पडलेलं आहे मागचं हे.
संडास त्याला दरवाजाच नाही.
<laughs>
ऍक्च्युली आम्ही इथं बसलोय ते पाईपातून लय घाण वास येऊ राहिला.
तर तुम्हाला इकडचे दाखवतो नारळाचं झाड, हे आवळ्याचं झाड.
हे बघ तो डोंगर बाय, तिथं फक्त वरतीच हिरवं दिसतंय जास्त. पाण्यात ठिकाण असं तिथं आहे ना.
मित्रांनो, हा समोरचा डोंगर भाग कसा हिरवागार झालेला आहे पावसामुळे. तुमच्याकडे पाऊस झाला की नाही कमेंट करा.
कमेंट करा आम्हाला कळवा. कमेंट चालू आहे का भाऊ? पाऊस चालू आहे का? फुलपाखरू
परत एक आला होता.
आला ना इथं,
ए, इथे ठेवला होता तो जात नाही रे.
इथंच लावला होता मी.
मी रात्री आलो, पाऊस चालू.
तोच पोखरे तो सगळे. मित्रांनो, आम्ही उंदीर पकडायला पिंजरा लावलाय. तिथून उंबरं येतात, खूप पोखरले त्यांनी, उंबरा वगैरे पोखरलाय. तो पुढं लावायला ना पिंजरा.
आणि काढावं लागेल तर पावसामुळं ना राहील ना एवढं.
हम्म.
तर काही उटकं वटकं लावायचं.
मित्रांनो, पोपट आता आरडायचे बंद झाले.
मित्रांनो, आम्ही वटकावं लावतो माझं राहील का
नाही राहणार.
मग रे?
मित्रांनो, इथं पुढे मंदिर आहे. इथं खाली गाय आहे. इथं आम्ही उंदीर पकडायसाठी हे ठेवलेलं आहे. इथून वरती उंदीर येतो या बॉक्सातून. तो उंदराचा जाळं लावलेला आहे.
राहील ना पिंजरा. ऐ. काय रे, इकडून बंद केलं तर इकडून येऊ शकतो.
नाही ना तिकडं.
याला लय त्रास आहे आपल्यापेक्षा खाली. हं? खाली जास्त येतो. वरती राहतो, खाली राहतो, दोन किती जातात.
मित्रांनो, आमच्याकडे सगळं हिरवगार झालेले डोंगर. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही कमेंट करा.
आमच्याकडे इकडे ऊन पडायला लागले आणि इकडे अंधार व्हायला लागला.
हा, आता पाऊस यायची शक्यता आहे, असं आभाळ आलेलं आहे.
आभाळ लय आले. ढग्याच्या वरोवर आभाळ आहे, त्या ढाग्या डोंगर म्हणतात.
पुढचा हा डोंगर आहे ना, हा ढग्या डोंगर.
केलं वाटत पलीकडे.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा.
तिकडे कारखाना आहे आमच्याकडे, साखर कारखाना.
काही तुम्हाला दिसला का तुम्हाला साखर कारखाना?
नाही माहित नाही. इकडे आमचं शहर आहे. शहरचं नाव आम्ही सांगत नाही. सांगायचं आमचं अकोला तालुका.
खाली दाखवून त्यांना दाखव ते पिंजरा लावला नीट दाखव, पिंजऱ्याचं स्ट्रक्चर कसं आहे.
तुम्हाला दाखवतो, हा उंदीर याच्यात येणार. याच्यात आल्यावरती मग दाखवतो इकडे घेऊन परत लावू आपण. जसं काय हा उंदीर आहे, हा याच्यात जाणार, खाली घुसणार, खाली घुसले ते परत बंद होणार, उंदीर इथंच अटकून राहणार. हे आहे उंदराचं जाळं.
अडकले. चल.
चला मित्रांनो, तुम्हाला खाली नेतो.
हे अडकला होता म्हणे पुढं पाठीमागे का खाली?
हा. कुठंतरी अटकला होता एक अजून.
हे बालू आहे.
मी
हे आमचे एक जुन्या काळचं काहीतरी सापडलंय आम्हाला.
वंशज पूर्वज.
वंशज पूर्वज जास्त जवळून दाखवला आणि तेव्हा दिसतील. आपले पूर्वज नाहीत ते. हिरवळ आहे बघा मित्रांनो. हे वरती कागद लावलं त्यांनी. हवा इतकी भरभर भरभर कागद दाखवला पूर्ण.
काचा बसवायची आहे, काचा खाली आहे. आता कलर मुळे कसं केलंय आणि भिंतीला कलर देऊन झालेला आहे.
या हिरव्या
हे त्या माणसांची शिडी.
आम्ही खाली आलो आता, आमच्या घराकडे चाललो. इकडून असं घर आहे आमचं. ते जवळ झूम केला का? झाड कशाचं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला या झाड, हे नारळाचं झाड नाहीये, मग हे झाड कशाचं आहे? झाड दाखवतो कसं असतं इकडे नारळाचं झाड. या झाडाचं त्या झाडाचं साम्य भरपूर आहे. हे नारळाचं झाड आहे. झूम कमी कमी कर. हा थांबतो. हे आहे नारळाचं झाड. आणि मग हे झाड कशाचं आहे? दिसतंय फळ दिसतंय का? मग हे दाखवलं तुम्हाला. आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. झूम आउट कर. मित्रांनो, ही आमची झाडं, हे मनी प्लांट आहे.
आणि हे आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळाला नवीन पानं आलेत. आणि हा मनी प्लांट भरपूर फुटला होता, आम्ही छाटलाय. हे ह्याला काय म्हणतात ह्या वनस्पतीला तुमच्याकडे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्याकडे याला शेवंती म्हणतात. बिजली वेगळी असते, शेवंती वेगळी असते. हे तुळस आहे. इथे पण मनी प्लांट उगला एक. आणि इथे एक सफरचंदाचं झाड उगलं आहे. आपल्याकडे सफरचंद येतात की नाही माहिती नाही, पण इथे एक बी लावली होती तर ते झाड उगून आले. आणि इथं तुळस आहे आणि इथं संत्रीचं झाड उगून आले, बी लावली होती त्याची. हे गाड्या चालू असतात, मेन रोड जातो पुढून आमच्याकडून, गाड्या चालू राहतात सतत. हे आमचे देवबाप्पा बजरंगबली, श्री स्वामी समर्थ महाराज, सगळे देवदेवता, गणपती बाप्पा इथे छोटेसे. आणि इथे गोमाता आहे आपली, तिला एक वासरू पण आहे. आणि बाकी इथे सर्व देव आहेत आपले. या देवीचं नाव आहे येडूबाई माता. ही पिंपळदरीची देवी आहे. मला वाटतं हा पिंपळदरीच अकोले तालुक्यामध्ये येते. गडावर मंदिर आहे देवीचं, पायथ्याशी पण आहे आणि गडावर पण आहे. हे आपले स्वयंभू ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर महाराज, त्र्यंबकेश्वरला मंदिर आहे, नाशिक त्र्यंबकेश्वर. आपले श्री स्वामी समर्थ महाराज सर्वांना माहीतच आहेत, अक्कलकोट निवासी. माता लक्ष्मी, लक्ष्मी माता, इथे गणपतीची मूर्ती आहे आपली, महालक्ष्मीची मूर्ती आहे. शिवशंकराची पिंड आहे आपल्या इकडं. एक शंख आहे, वाजतो पण तो वाजवल्यावर. हे सगळे देव आहेत. इथे आपल्या गुरुपादुका, लक्ष्मी पादुका आहेत. इथे आपल्या इकडे काय म्हणतो, रंगनाथ महाराज आहेत. या मण्याला काय म्हणतात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. इथे आपले बाप्पा आहेत, लाडके बाप्पा. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती मोरया. इथे सर्व देव आहेत. इथे मोरपंख आहेत, इथे साईबाबा आहेत, इथे विठ्ठल रुक्मिणी माता, विठ्ठल भगवान, विठ्ठल रुक्मिणी माता आहे. इथे आपले मारुती भगवान आहेत. चला तर मग आता.
बाबांच्या याच्यावर लाईव्ह केलंय. तुमचा मोबाईल माझ्याकडे. आता ही आमची मम्मी आहे. आता मम्मी बघा कशी बोलते बरं का, बघा बघा. मम्मीची भाजी चालली.
न्यायचं नाही मोबाईल.
लय जवळ नाही जाते. मग आता समजा एखाद्याचा त्या माणसाला कुठं पाहिलंय का? आमचे पप्पा आहे ते. नाना क्लिअर नाही दिसत तुमच्या मोबाईलमध्ये. ही आमची मम्मी आणि कालवान. चला, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत.